ओम नमः शिवाय. गंगाखेड येथील याज्ञवल्क्य संस्कृत विद्यालय मार्फत आणि सेलूकर यज्ञेश्वर यज्ञमार्तंडेश्वर यज्ञेश्वर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या इथं शिवपूजन सोहळा सोहळा चालू आहे. अग्निसेवाश्रम प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर आणि बाकीच्या सगळ्यांच्या सहकार्याने हा सोहळा इथं सुरू आहे. गंगाखेडमधील सर्व रहिवासी आणि आजूबाजूचे आलेले. हा सोहळा करायचा का, पार्थिव पूजन करायचं का? पाटांवर आपण म्हणजे पूर्ण महिन्याभरात कोटी लिंगाचं आपल्याला पूजन करायचं आहे. पार्वतीला शंकराची प्राप्ती व्हावी यासाठी पार्वतीने हे पूजन केलेले आहे. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पंचतत्वाचं पूजन महत्त्वाचं असतं. वायू, धरणी, आकाश, अग्नी, जल ह्या सगळ्या गोष्टीचं पूजन इथं केलं जातं. आणि पुन्हा ते पुन्हा आपल्या ह्या दृष्टिकोनातून, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ते पूजन केलेलं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे आपण द द्रव मिसळलेले ती ती जी मृत्तिका आहे, जे ते जे लिंग आहेत ते परत आपण नाही का जमिनीतच टाकतो आणि त्याच्यात भरपूर पोषक तत्वे जमिनीला मिळतात. आणि हे जे पूजन आहे ते निसर्गाच्या माध्यमातून आणि निसर्गातर्फे आणि निसर्गासाठी केलेले आहे. आणि त्यातल्या त्यात आपले मनशांतीसाठी आपण फार मनशांती मिळण्यासाठी वेगवेगळे आपण प्रकार करतो. तर त्यापेक्षा तीन तास इथं आपण जर पूजा केली तर आपली मन आपली मनशांती वाढते, बुद्धीची क्षमता वाढते आणि जीभसुद्धा लवचिक होते. लहान मुलांनी जर हे ऐकलं तर त्यांच्या मेंदूच्या ज्या नसा असतात त्या नसा नाही का प्रगल्भ होण्यासाठी मदत होते. आणि इथलचं खूप नैसर्गिक वातावरणामध्ये शंभर टक्के ऑक्सिजन मिळण्यास मदत होते. त्याचबरोबर सामूहिकरित्या एकत्र येऊन प्रसाद ग्रहण केल्याने समाजातसुद्धा बंधुत्वाची भावना निर्माण होती. यात फक्त एखाद्या विशिष्ट वर्गानेच करावं असं काही नाही, समाजातील मानव प्राण्यांनी सगळ्यांनी केलेलं चालतं. धन्यवाद.
हॅलो हॅलो.
तर अशा प्रकारे तिकडे पूजा चालू आहे आणि इकडे त्या पूजेसाठी लागणारे फुलांचे हार तयार झालेले आहेत. हे बघा, छान हार तयार झालेले आहे. त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या आणि शेवंतीच्या फुलाच्या पाकळ्या आणि झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या त्यासुद्धा तयार झाल्या. हा महादेवाला लागणारा हार तो पण सध्याला तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे सर्व तयारी चालू आहे आणि त्यानंतर आम्ही तयारी केली आहे बेलपत्राची, जे की महादेवाला खूप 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 बेलपत्र आवडतो. आणि आता आम्ही हे सर्वजण मिळून या या ठिकाणी बेलपत्र वेगळे करत आहोत. मी पण करायला लागली. सर्व पूजेची तयारी आता झालेली आहे. त्या तर अशा प्रकारे पूजा संपन्न झालेली आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. माझ्या चॅनेलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.